चला नमस्कार सर्वांना, नमस्कार. एस टी महामंडळ भरती सांगितलं तुम्हाला चौदा सप्टेंबरच्या नंतर जाहिरात येणार हे मी तुम्हाला दोन महिन्याच्या अगोदर सांगितलं होतं आणि आता जाहीर केलेलं आहे. टोटल तुमच्या जागा सतरा हजार चारशे पन्नास जागा आहे. पंधरा हजार प्लस जागा येतील असं सांगितलंय, तर सतरा हजार चारशे पन्नास जागाची तुमची अधिकृतपणे जाहिरात येणार आहे. ही मी साधारणतः दोन महिने अगोदर सांगितलेलं आहे. आपली टेस्ट सिरीज सुद्धा सुरू होती, सुरू आहे आणि बॅच सुद्धा सुरू आहे. तर बॅच सुद्धा आता रेग्युलर सुरू होणार. एस टी महामंडळ भरती दोन हजार पंचवीस टोटल जागा लक्षात ठेवा सतरा हजार चारशे पन्नास. आता ह्या फक्त ड्रायव्हरच्या आणि कंडक्टरच्या जागा आहेत का, तर नाहीत. यामध्ये वेगवेगळ्या ट्रेडच्या जागा आहेत, I T आयच्या जागा आहेत, अप्रेंटिसवाल्यांच्या जागा आहेत, लिपिकाच्या जागा आहेत. जाहिरात कधीपर्यंत येणार आहे, पद कोणते असणार आहे आणि पात्रता काय आहे, तर लक्षात ठेवा पात्रता फक्त आणि फक्त दहावी पास ही तुमची पात्रता आहे. दहावी पास. मग इतर पदासाठी वेगळी पात्रता ती पण सांगणार आहे. आवश्यक कागदपत्र कुठले आहेत ते पण इथं सांगणार आहे. त्यामुळे शेवट पण हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत एस टी महामंडळ भरतीची आपली बॅच सुरू झालेली आहे. सगळ्यांनी दनादन लवकर बॅच जॉईन करून घ्या, कारण आता मोठी संधी आहे, पुन्हा तुम्हाला संधी मिळणार नाही. बघूया सतरा हजार चारशे पन्नास एवढ्या जागा तुमच्या मंजूर झालेल्या आहेत. आताच परिवहन मंत्र्यांनी सुद्धा ही जाहिरात दिली आणि तुम्ही सगळीकडे पाहिलं असेल, सगळीकडे एकच चालू, एस टी महामंडळ भरती, एस टी महामंडळ भरती आणि एस टी महामंडळ भरती. तर किती जागा आहे तुमच्या? सतरा हजार चारशे एक्कावन्न एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत. आणि ह्या जागा जाहिरात तुमच्या अपेक्षित आहे, सांगतो मी तुम्हाला, सगळं सांगणार आहे, काळजी करू नका. जाहिरात कधी येणार आहे, पात्रता काय असणार आहे, तर पात्रता फक्त दहावी पास, फक्त ज्याची दहावी पास आहे तो फॉर्म भरू शकतो. परंतु नुसती दहावी पास चालणार नाही, नुसती दहावी पास चालणार नाही, तर या ठिकाणी वेगळी सुद्धा अट आहे. फक्त जे काय शिपाईचे पद असणार आहे त्याच्यामध्ये शिपाईचे पद असणार आहे, या शिपाईला दहावी पास ठीक आहे, परंतु मग ड्रायव्हर आहे, कंडक्टर आहे, लिपिक आहे, I T I ट्रेडवाले तुमचे वेगवेगळे ट्रेड मधल्या जागा आहेत, तिथं तुमची नुसती दहावीच नाही तर त्या ट्रेडमध्ये तुमचा I T I झालेला असावा. ड्रायव्हर आहे तर तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन असावं, ते बी हेवीच असावं, ते पण तुम्हाला तीन वर्ष झालेलं असावं. कंडक्टर असं तुमच्याकडे बॅच काढलेला असावा. या अनेक अटी आहेत, ह्या सगळ्या अटीसह आपण घेणार. नंबर एक, ठीक आहे. आता हे जर पाहिलं असेल तर तू एस टी महामंडळ भरतीची आपली बॅच सुरू झालेली आहे. पटकन आजच जॉईन करून घ्या बॅच. लक्षात ठेवा सतरा हजार चारशे पन्नास जागा आहेत आणि पाच हजार दोनशे आपली बॅचची फीस आहे, ती कमी करून तुम्हाला लक्षात ठेवा फक्त फीस चौदाशे चौवेचाळीस रुपये एवढीच भरायची आहे. एस टी महामंडळ भरतीची आपली बॅच सुरू झालेली आहे, त्याची फीस आहे फक्त चौदाशे चौवेचाळीस रुपये, चौदाशे चौवेचाळीस रुपयेच ठेवलेली आहे. एवढी सगळ्यात कमी फीस ठेवली आपण एस टी महामंडळ भरतीची. लक्षात ठेवा ही तुम्हाला फीस भरायची. आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, प्ले स्टोअरवरून डाउनलोड करायचं किंवा आपला हा नंबर आहे, या नंबरला सगळ्यांनी संपर्क करायचा ज्यांना एस टी महामंडळ भरतीची बॅच जॉईन करायची आहे. ठीक आहे, पंच्याण्णव त्रेसष्ट, थांबा इथं लिहितो एक सेकंड, बॅचची फीस किती आपली? चौदाशे चौवेचाळीस एवढी बॅचची फीस आहे, लक्षात ठेवा. ओके, हा नंबर बघा, इथं नंबर लिहितोय पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर आहे. ह्या नंबर डाउनलोड करून घ्या, गोविंद नवल सर नावाने सेव्ह करा. ठीक आहे, व्हॉट्सअपला हाय पाठवा आणि खाली हाय पाठवलं व्हॉट्सअपला तर पाठवा एस टी महामंडळ भरती असं पाठवा. एस टी महामंडळ भरती आपलं ॲप आहे श्री अकॅडमीचं, त्याची मी तुम्हाला लिंक पाठवतो, डाउनलोड करून घ्या आणि बॅच पटकन परचेस करून घ्या. चौदाशे चौवेचाळीस ही फक्त सुरुवातीच्या शंभर विद्यार्थ्यांसाठी फीस असणार आहे, चौदाशे चौवेचाळीस रुपये. त्याच्यानंतर तुमची फीस वाढणार आहे, साडेतीन हजार फीस होणार आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, ही बॅच लवकर जॉईन करा. आता याची पात्रता काय ते पण सांगणार आहे सगळ्या गोष्टीचं. यामध्ये सगळ्यात नंबर एक तुमची पात्रता. ठीक आहे, पात्रतामध्ये जर पाहिलं असेल तर पात्रतामध्ये तुमची पात्रता आहे दहावी पास. ठीक आहे, दहावी पास कोणासाठी आहे तर बघा, दहावी पास आहे ही फक्त आणि फक्त शिपायासाठी. कोणाचे? शिपाई नावाचं पद सुद्धा असणार याच्यामध्ये, ही दहावी पासवर आहे. त्याच्यानंतर दहावी पास आहे परंतु तुमचं काय पाहिजे? ड्रायव्हिंग लायसन पाहिजे, लायसन तुमच्याकडे पाहिजे. आणि कुठलं पाहिजे तुमच्याकडे तर हेवीचं लायसन पाहिजे, हेवीचं, आणि ते सुद्धा ड्रायव्हरसाठी बरं का. तुम्ही ड्रायव्हरसाठी काढताय, ठीक आहे, ड्रायव्हरसाठी जर तुम्हाला काढायचं असेल लक्षात ठेवा तर या ड्रायव्हरसाठी ज्याला आपण वाहक म्हणतो, ठीक आहे, या वाहकासाठी किंवा चालक ज्याला आपण चालक म्हणतो, ठीक आहे, हे चालक, ठीक आहे, ड्रायव्हर, तर लायसन तुमच्याकडे पाहिजे, हेवीचं पाहिजे. आणि त्याला किती वर्ष तर तीन वर्ष पूर्ण झालेले असावं. किती वर्ष? तीन वर्ष पूर्ण झालेले असावं. ही सगळ्यात महत्वाची अट आहे ड्रायव्हरसाठी, हेवीचं लायसन आणि बॅच सुद्धा त्याच्याकडे असावा. आता जो काही वाहक आहे, चालक वाहक ज्याला आपण कंडक्टर म्हणतो, या कंडक्टरसाठी जर पाहिलं असेल बघा, कंडक्टर या पदासाठी जर पाहिलं असेल तर दहावी पास आहे, सेम पद आहे दहावी पास, याच्याकडे बॅच पाहिजे, बॅच बिल याच्याकडे पाहिजे कंडक्टरवाल्याला. आणि आता ही सतरा हजाराची जाहिरात आहे, म्हणजे साधारणतः तुमच्या एस टी महामंडळाच्या कंडक्टर आणि ड्रायव्हर दोन्ही जर मिळाला मिळून तर एक साधारणतः एक नऊ हजार किंवा एक आठ हजारापर्यंत तरी जागा असतील. किती? एक आठ हजारापर्यंत ड्रायव्हर आणि कंडक्टर जागा असतील. वेगवेगळ्या जागाची पात्रता असेल तर ड्राय कंडक्टरला गरज नाही ड्रायव्हिंग लायसन्सची, पण जर दोन्हीची एकत्र पात्रता दिली तर कंडक्टरला सुद्धा बॅच बिल्ला बी पाहिजे आणि त्यासोबत हेवीचं लायसन्स सुद्धा पाहिजे. मग जाहिरात आता येईल, म्हणजे सप्टेंबर याच महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुमची जाहिरात येणार आहे, ऑक्टोबरमध्ये तुमची प्रोसेस होणार आहे. एक कॉन्ट्रॅक्ट बेसवर पद असलं तरी तीस हजार तुम्हाला पेमेंट आहे आणि नंतर तीन वर्षानंतर शक्यता आहे तुम्हाला परमानंट घेऊ शकतात, मोठ्या प्रमाणावर शक्यता आहे. त्याच्यामुळे ही पात्रता झाली. आता पुढचं जर पाहिलं असेल, ही जी तुमची पात्रता आहे दहावी पास वरती, ठीक आहे, कंडक्टर ड्रायव्हर, तर याच्यासोबत तुमचं लिपिक नावाचं पद असणार आहे, लिपिक सुद्धा पद आहे. त्याच्यानंतर विविध पद आहेत जे I T आयवर आहे, ठीक आहे, I T I झालाय का तुमचा तर I T आयवर सुद्धा वेगवेगळे पद आहेत, वेगवेगळ्या ट्रेडमध्ये तुमचा I T I झाला असेल तर याच्यावर सुद्धा हे पद आहेत. ही सगळे वेग खूप खूप मोठ्या प्रमाणात पद, एकोणतीस वेगवेगळ्या संवर्गाचे पद असणार आहेत आणि या सतरा हजार चारशे पन्नास जागामध्ये ते सगळे भरले जाणार आहे. ओके, इथं सगळी तुम्हाला माहिती एस टी महामंडळ भरती आपली टेस्ट सिरीज सुद्धा आहे. टेस्ट सिरीज सुद्धा एस टी महामंडळ, फक्त त्याची फीस आहे एकशे एकोणपन्नास रुपये. फक्त एकशे एकोणपन्नास रुपयामध्ये एस टी महामंडळ भरतीची काय आपली टेस्ट सिरीज आहे, एकशे एकोणपन्नास रुपये एवढी एस टी महामंडळाची काय ही टेस्ट सिरीज आहे. बॅच जॉईन करा, बॅचची फीस चौदाशे चौवेचाळीस आहे. बॅचची फीस किती आहे? चौदाशे चौवेचाळीस बॅचची फीस आहे. एस टी महामंडळ बॅच जॉईन नसेल करायची तर टेस्ट सिरीज जॉईन करा, एकशे एकोणपन्नास रुपये फीस आहे. हा नंबर दिलाय पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट ला व्हॉट्सअपला हाय पाठवा, तुम्हाला लिंक पाठवली जाईल. किंवा डायरेक्ट इथं बघा श्री अकॅडमी दिसतंय का तुम्हाला, मराठीत सेम असंच तुम्हाला श्री अकॅडमी टाकायचंय, असा लोगो दिसतो, तिथून ते आपलं ऍप डाउनलोड करून घ्यायचं. बघा मी त्यावेळेस सांगितलं तुम्हाला की पंधरा हजार जागा येतील, ठीक आहे, तर पंधरा हजार नाही तर सतरा हजार चारशे पन्नास जागा येणार आहे. आणि सर्वाधिक प्रश्न एस टी महामंडळ भरतीला आपल्याच टेस्ट सिरीज मधले आलेले आहेत, त्यामुळे टेस्ट सिरीज जॉईन नसेल केली तर ती टेस्ट सिरीज सुद्धा जॉईन करून घ्या. ठीक आहे, जाहिरात तुमची येणं याच महिन्याच्या एंडिंग पर्यंत. जाहिरात कधी येणार आहे? सप्टेंबर एंडिंग पर्यंत तुमची जाहिरात येणार आहे. सप्टेंबर, या सप्टेंबरच्या शेवटी, सप्टेंबरच्या शेवटी म्हणजे साधारणतः सप्टेंबरच्या शेवटीपर्यंत तुमची जाहिरात अपेक्षित आहे. भरती प्रोसेस तुमची ही ऑक्टोबरमध्ये होणार आहे. पूर्ण भरतीची प्रोसेस आहे ऑक्टोबरमध्ये होणार आहे. तुमचा अभ्यासक्रम कशा प्रकारे आहे, अभ्यासक्रम परीक्षा कधी आहे, तर ऑक्टोबर पर्यंत तुमची ऑक्टोबर शक्यता मोठ्या प्रमाणात आहे, कारण जास्त तुम्हाला वेळ मिळणार नाही, त्यांना फास्ट भरती प्रक्रिया करायची. अभ्यासक्रम जर पाहिला असेल तर सरळ सेवेचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरणच्या अभ्यासक्रमामध्ये असणार आहे. ठीक आहे, चाळीस टक्के वेटेज तुमचं या अभ्यासक्रमावर असणार आहे, मराठी व्याकरण आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इंग्रजी व्याकरणावर प्रश्न विचारतील, ठीक आहे, इंग्लिश ग्रामर आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मॅथ आणि सायन्स, मॅथ आणि रिझनिंगचे प्रश्न आहेत. ठीक आहे, मॅथ आणि ज्याला आपण गणित आणि बुद्धिमत्ता, ह्या गणित आणि बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला सामान्य ज्ञानचे प्रश्न आहेत. ठीक आहे, सामान्य ज्ञानमध्ये तुमचे सगळेच विषय आले, असे तुम्हाला टोटल त्या ठिकाणी हे चार विषय आहेत. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर ज्यांचं कोणाचा I T I झाला असेल, ठीक आहे, वेगवेगळ्या ट्रेडमध्ये झाला असेल, ज्या काही टेक्निकल पद आहे ते टेक्निकलचा वेगळा एक साधारणतः एक वीस मार्काचा जो सिलेबस आहे हा टेक्निकलचा वेगळा असतो. ठीक आहे, हा इतर सरळ साधारण झाला. आता ड्रायव्हर कंडक्टरसाठी हा सिलेबस आहे सेम, ड्रायव्हर असेल कंडक्टर हा असेल, आणि टेक्निकलचे काही प्रश्न तुम्हाला विचारतात. चाळीस टक्के तुम्हाला वेटेज अभ्यासक्रमावर आहे आणि साठ टक्के वेटेज तुमचं जे काही ड्रायव्हिंग टेस्ट जी आहे त्याच्यावरती असतं. आणि ह्या वेटेजनुसार तुम्हाला काय तुमचं सिलेक्शन होतं केलं जातं. डॉक्युमेंट कोणकोणते आहेत तर पाहिलं असेल डॉक्युमेंट बघा, पद भरपूर असणार आहेत, पद एकोणतीस वेगवेगळे पद भरती आहे. आता कागदपत्रात जर विचार केला, कागदपत्र तुम्हाला कुठले लागणार आहेत, कागदपत्र कोणकोणते कागदपत्र आहे? तर नंबर एकचा विचार जर केला कागदपत्राचा, बघा एक तुम्हाला दहावी पास झाले तुमच्याकडे सर्टिफिकेट, दहावी पास आहे तुम्ही, काय दहावी पास बोर्डाचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तुमच्याकडे टी सी असावी, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही ज्या कास्टमधून फॉर्म भरणार आहात, जी कुठली तुमची कास्ट आहे त्या कास्टमधून फॉर्म भरणार आहात, त्या कास्टचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असावं, ठीक आहे. कास्टचं जर सर्टिफिकेट असेल तर तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. तुम्ही रहिवासी महाराष्ट्राचे आहेत तर तुमच्याकडे रहिवासी प्रमाणपत्र, ज्याला तहसीलचं डोमासाईल म्हणतात, तर हे रहिवासी प्रमाणपत्र सुद्धा नसेल तर आजच काढून घ्या. तुम्ही कास्टमध्ये आहात, फक्त एस सी कास्ट सोडली, एस टी कास्ट सोडली, ओपन कास्ट सोडली, ठीक आहे, आणि ईडब्ल्यू जर कास्ट सोडली तर बाकी सगळ्या कास्टला, ह्या कास्ट सोडल्या तर बाकी सगळ्या कास्टला काय नॉन क्रिमिनल लागतं, नॉन क्रिमिनल बाकीच्या सगळ्या कास्ट लागतं. त्यामुळे नॉन क्रिमिनल नसेल तर ते सुद्धा काढून घ्या, लक्षात ठेवा, ठीक आहे. जन्मतारीख काही बदल असेल, आधार कार्डची जन्मतारीख आणि डॉक्युमेंटची जन्मतारीख, तर त्याचं सुद्धा करेक्शन करून घ्या. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तुम्हाला बॅच जॉईन करावं लागणार आहे. बॅच जर जॉईन नसेल केली तर पटकन दिवशी बॅच जॉईन करून घ्या एस टी महामंडळ भरती संदर्भामध्ये, ठीक आहे. बॅच दिलेली आहे समोर तुम्हाला, इकडं एक चौदाशे चौवेचाळीस रुपये बॅचची आपण फीस ठेवलेली आहे. नंबर सुद्धा तुम्हाला दिला, वरती नंबर दिलेला आहे बघा, पंच्याण्णव बावन्न बासष्ट पंच्याण्णव त्रेसष्ट हा नंबर दिला वरती, त्या नंबरला तुम्हाला कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअपला हाय पाठवा आणि बॅच पटकन दिवशी जॉईन करून घ्या, ठीक आहे. थांबतोय, यानंतर तुम्हाला उद्या घेणार डिटेलमध्ये तुमचं प्रत्येक पदानुसार सिलेबस, पात्रता कोण आहे, काय आहे, कशा प्रकारे आतापर्यंत एक्झाम विचारले आहेत, आपली टेस्ट सिरीज सुद्धा आहे आणि बॅच सुद्धा सुरू झालेली आहे, तुम्ही दोन्ही पण जॉईन करून घ्या, ठीक आहे. चला थांबतो.